नमस्कार मंडळी, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक्झर्बिया बिल्डरवर गुन्हा का दाखल झाला, बिल्डरवर गुन्हा कधी दाखल करता येतो, बिल्डरवर कोणकोणत्या कारणांनी गुन्हा दाखल करता येतो, कोणत्या कलमाखाली गुन्हा दाखल करता येतो, बिल्डरवर गुन्हा दाखल करण्यास पोलिसांनी टाळाटाळ केल्यास काय करावे, अशा विविध प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रयत्न आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अद्यापपर्यंत चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. इथून पुढचे अतिशय वि महत्त्वाचे व्हिडिओज अपार्टमेंट, सदनिकाधारकांचे अधिकार आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या संदर्भातल्या इत्यंभूत अद्ययावत माहिती देण्याचा प्रयत्न या Dear Society चॅनलच्या माध्यमातून केला जातो. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मंडळी, पिंपरी चिंचवड हिंजवडीजवळ नेरे दत्तवाडी या दोन गावाच्या हद्दीत जवळपास दहा हजार सदनिकांचा प्रकल्प उभारण्यात येणार होता. सदर प्रकल्प हा दहा वर्षात पूर्ण करायचा होता. आता दहा वर्ष पूर्ण होत आले, मात्र हा प्रकल्प अद्याप पूर्ण झालेला नाही. शंभर एकरपेक्षा अधिक क्षेत्रामध्ये जर एखादा वसाहतीचा प्रकल्प उभा राहत असेल तर त्याला स्पेशल टाउनशिप असं नाव देऊन अनेक वेगवेगळ्या सुविधा दिलेल्या आहेत, अनेक सूट दिलेले आहेत, फायदे दिलेले आहेत. कोट्यावधी रुपयांचा एफ एस आय हा मोफत दिलेला आहे, स्टॅम्प ड्युटीमध्ये सूट दिलेली आहे. अशा या मोठ्या प्रकल्पामध्ये राज्य शासनाने एकदा मंजुरी दिली की त्याच्यावरती बिलकुल शासनाचं लक्ष नसतं, फ्लॅटधारकांना वाऱ्यावर सोडलं जातं. आणि असाच हा एक्झर्बिया प्रकल्प आहे. त्या ठिकाणी जवळपास दहा हजारपैकी तीन हजार सदनिका पूर्ण झालेल्या आहेत आणि या तीन हजार सदनिका धारकांचीच फसवणूक झालेली आहे. मंडळी, जी एफ I R दाखल झाली हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये, एक्झर्बिया बिल्डरवर जी एफ I R दाखल झाली त्या एफ I आरचे जर आपण वाचन केले तर असं कळतं की ब्राउशरमध्ये ज्या काही सुविधा नमूद केल्या होत्या, म्हणजे फ्लॅट विकण्यासाठी जी जी आमिषं दाखवली गेली होती, ज्या ज्या सुविधा देणार असं सांगितलं गेलं होतं, त्या कोणत्याही सुविधा दिल्या गेल्या नाहीत. सोसायटी त्या ठिकाणी नोंद झाली, परंतु सोसायटीची जमीन अद्यापपर्यंत सोसायटीच्या नावावर केली नाही, म्हणजे कन्व्हेन्स डीड करू दिलं नाही. सदनिकाधारकांच्या पूर्वपरवानगीशिवाय सुधारित बांधकाम आराखडे वारंवार मंजूर करून घेतले, प्रकल्पामध्ये बदल केले. मंडळी, बिल्डरने डेव्हलपमेंट चार्जेसच्या नावाखाली तीन लाख रुपये घेतले प्रत्येक सदनिकाधारकाकडून, जवळपास शंभर कोटी रुपये वसूल केले. ज्या डेव्हलपमेंट चार्जेसच्या नावाखाली ही रक्कम घेण्यात आली, वस्तुतः अशा मोठ्या प्रकल्पामध्ये या सगळ्या सुविधा ह्या बिल्डरने स्वतःच्या पैशातून द्यायच्या असतात. त्याला जे काही सुविधा मिळाल्या, सूट मिळाली, एफ एस आयची वाढ मिळाली, स्टॅम्प ड्युटीमध्ये जी सूट मिळाली, या सगळ्यांचा विचार करता त्यांनी त्या सुविधा बिल्डरने स्वतःच्या खर्चाने करून द्यायच्या अशी बांधकाम परवानगीच्या अटीमध्ये स्पष्ट एक अट असते. मात्र त्याचं त्याने उल्लंघन केलं. बिल्डरने मेंटेनन्स घेतला, मेंटेनन्सचा हिशोब दिला नाही, जो मेंटेनन्स घेतला तो स्वतंत्र बँक खात्यामध्ये ठेवला नाही आणि मोफा कलम पाच नियम दहामध्ये जे अकरा प्रकारचे दस्तऐवज असतात मेंटेनन्स किंवा आगाऊ घेतलेल्या रकमांच्या संदर्भात, ते बिल्डरने दिले नाहीत. बिल्डरने पिण्याच्या पाण्या पाण्याची सोय योग्य पद्धतीने केलं नाही, पाण्याची टाकी केलेली नाही, सोसायटीला कंपाऊंड केलं नाही, सी सी टी व्हीची सुविधा दिली नाही, सौर ऊर्जेचा प्रकल्प दिला नाही, प्रोजेक्ट दिला नाही. सभासदांसाठी जे क्लब हाऊस बांधलं बिल्डरने ते परस्पर भाड्याने दिलं. सोसायटीमध्ये मोबाईल टॉवरची सुविधा देण्याचं बिल्डरने आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन बिल्डरने पाळलं नाही. पार्किंगची सुविधा दिली नाही, अनेकांना भोगोटा दाखला दिला नाही, एम एस सी बीचे कागदपत्र सोसायटीला दिले नाही आणि सदनिका धारकांचे जे सदनिका आहेत त्यांचा कार्पेट एरिया याचा ताळमेळ बसत नाही. मंजूर बांधकामानुसार जितकं कार्पेट एरिया आहे तितका कार्पेट एरिया बांधकाम करताना नाही. जो करारनामा केला आहे त्याच्यामध्ये एक कार्पेट एरिया वेगळा आहे, प्लॅनमध्ये कार्पेट एरिया वेगळा आहे. वारंवार जे प्लॅन बदलले त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्पेट एरिया नमूद करण्यात आले. बिल्डरने property tax, N A tax भरला नव्हता. त्याचबरोबर बिल्डरने त्या ठिकाणी शाळा बांधणार, फेस्टिवल प्लाझा असेल, कम्युनिटी सेंटर असणार, ए टी एम पॉईंट असणार, शॉपिंग एक कॉम्प्लेक्स असणार, प्राथमिक हेल्थ सेंटर असणार, सिनियर सिटीजन पार्क असेल, गार्डन असतील, बिझनेस सेंटर असणार, बहुउद्देशीय खेळण्याचे मैदान असेल, अशा सुविधा देण्याचा आश्वासन दिलं होतं आणि त्या सुविधांच्या आधारावरच तिथल्या सदनिकाधारकांनी सदनिका खरेदी केल्या होत्या. मात्र या सुविधा बिल्डरने दिल्या नाहीत. या सुविधा त्याने कालमर्यादेत देणं गरजेचं होतं, तसं त्याच्यावर बंधन होतं. त्या कालमर्यादेमध्ये त्यांनी त्या सुविधा पुरवल्या नाहीत आणि अद्यापर्यंत त्या दिल्याच नाहीत. अशा प्रकारे जवळपास तीन हजार जणांची फसवणूक या एक्झर्बिया बिल्डरने केलेली आहे. त्यामुळं त्याच्यावर हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ज्या सदनिकाधारकांनी एवढं मोठं धाडस केलं त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. सदनिकाधारकांच्या स्वप्नांचा चुराडा करून त्यावर स्वतःचे बँक खाते भरणारे ही बिल्डरांची अवलाद. एखाद दुसरा बिल्डर त्यातला चांगला असेल, मात्र बहुतांश बिल्डर हे लालची, लोभी आणि दरोडेखोर पांढरपेशे दरोडेखोर असं म्हटलं तरी काय हरकत नाही, अशा स्वरूपाचे असतात. यांना भिण्याचं काही कारण नाही. एक लक्षात घ्या मंडळी, बिल्डर हा सुद्धा हाडामासाचा असतो, तुम्ही सुद्धा हाडामासाचे आहात. बिल्डर जो अख्खा प्रकल्प तुम्ही खरेदी करता, तुम्ही एका रुपयाने सुद्धा बिल्डरपेक्षा गरीब नसता. या उलट तुमची जर एकी असेल तर बिल्डरच्या कैक पटीने तुम्ही श्रीमंत असता. सगळ्या मिळ सगळ्यांचा जर हिशोब केला सदनिकाधारकांचा तर कैक पटीने तुम्ही श्रीमंत असता. बिल्डरला घाबरण्याचं काहीही कारण नाही. तो स्थानिक असो, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, नाहीतर आणखीन कुणाचा पाहुणारावळा असो, त्याला घाबरण्याचं काहीही कारण नाही. बिल्डरने फसवणूक केलेली आहे असं तुमच्या निदर्शनास आलं, असं तुम्हाला वाटायला जरी लागलं तरी तुम्ही योग्य तो कायदेशीर सल्ला घेऊन बिल्डरवरती एफ I R दाखल केली पाहिजे. मंडळी, इथून पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण बिल्डरवरती गुन्हा दाखल करण्यासाठी कोणकोणती कारणं पुरेशी आहेत ती कारणं आपण पाहू आणि यापैकी एक जरी कारण तुमच्याकडे असलं तरी तुम्ही बिल्डरवरती गुन्हा दाखल केला पाहिजे. मंडळी, एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही फ्लॅट घेता तर त्या फ्लॅट घेण्याच्या ॲग्रीमेंटमध्ये तुम्हाला कधी ताबा देणार याची तारीख नमूद असणं, त्याचा दिनांक नमूद असणं खूप आवश्यक असतं. त्या कालावधीमध्ये त्या तारखेला जर तुम्हाला ताबा दिला नाही तर तो अपराध आहे. कार्पेटपेक्षा अधिक क्षेत्र तुमच्या करारनाम्यामध्ये नमूद करून तुम्हाला फ्लॅट विकला गेला तर तीसुद्धा तुमची फसवणूक आहे. तुमच्याकडून एफ एस आय नसलेल्या पार्किंगचा मोबदला घेतला, रक्कम घेतली तर तीसुद्धा फसवणूक आहे. ओपन पार्किंग, स्टिल्ट पार्किंग विकता येत नाही, त्याचा कुठलाही मोबदला घेता येत नाही. अशी कुठली रक्कम घेतली असेल तर तो अपराध आहे. बिल्डरने तुम्हाला फ्लॅटचा ताबा देण्यापूर्वी जर भोगोटा प्रमाणपत्र दिलं नसेल तरीसुद्धा बिल्डरवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याचबरोबर आगाऊ रक्कम मग ती कुठल्याही नावाने घेऊ द्या, जसं development charge, infra charge, M S C B charge किंवा club house charges, one time maintenance, regular maintenance, legal charges वगैरे वगैरे. या ज्या रकमा आहेत, या रकमा ज्या कारणासाठी बिल्डरने घेतल्या त्याच कारणासाठी त्याने खर्च केल्या पाहिजेत. त्याचबरोबर या रकमा त्याने एका त्यासाठी वेगळं खातं उघडलं पाहिजे, त्या खात्यावरती रक्कम ती ठेवली पाहिजे आणि त्याच खात्यावरून ती रक्कम खर्चही केली पाहिजे. बिल्डर हा त्या पैशांचा तुमच्याकडून आगाऊ घेतलेल्या रकमेचा विश्वस्त असतो, तो काय त्याचा मालक नसतो. तेव्हा परंतु अनेकदा पाहायला मिळतं की बिल्डर स्वतःच्या बापाचा आगाऊ घेतलेली रक्कम ही आपल्याच बापाची आहे असे समजून कसेही वारेमाप खर्च करत असतात. त्याचा अनुभव तुमच्यापैकी अनेकांना आलेलाही असेल.
हा अपराध आहे, ही आर्थिक गुन्हेगारी आहे, आर्थिक फसवणूक आहे. त्याचबरोबर जर तुमच्या ॲग्रीमेंटबरोबर बिल्डरने मंजूर आराखडा नोंदणी करून दिला नसेल, ॲग्रीमेंटमध्ये जर बनावट प्लॅन, पार्किंगचा प्लॅन, बनावट प्लॅन जोडला असेल, तुमचं ॲग्रीमेंट जर फॉर्म व्हीमध्ये नसेल, म्हणजे मोफा कायद्याच्या अंतर्गत एक करारनाम्याचा एक नमुना दिलेला आहे, त्याला फॉर्म व्ही म्हणतात, त्या करारनामा हा त्या फॉर्म व्हीनुसार असायला पाहिजे. तुम्हाला जो फ्लॅट विकला आहे तोच फ्लॅट इतर कोणाला जर विकला गेला असेल तर तोही अपराध आहे. त्या अपराधाखाली सुद्धा बिल्डरवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. एकच फ्लॅट एकपेक्षा अधिक व्यक्तींना विकला गेला असेल तर बिल्डरवरती गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. कबूल केलेल्या सुविधा जर बिल्डरने दिल्या नसतील किंवा अपूर्ण सुविधा दिल्या असतील तरीसुद्धा तुम्ही बिल्डरवरती गुन्हा दाखल करू शकता. प्लॅनप्रमाणे बांधकाम केलं नसेल, अनधिकृत किंवा अनियमित बांधकाम केलं, जादा मजल्यांचं बांधकाम केलं तरीसुद्धा बिल्डरवरती तुम्ही गुन्हा दाखल करू शकता. फ्लॅटच्या किंवा इमारतीच्या आराखड्यामध्ये बदल करण्यापूर्वी जर बिल्डरने सदनिकाधारकांची पूर्वपरवानगी घेतली नाही, मंजूर बांधकाम आराखड्यामध्ये बदल करायचा करण्यापूर्वी तुमची जर मन संमती घेतली नाही, पूर्वसंमती मंजुरी घेतली नाही तरीसुद्धा बिल्डरवरती गुन्हा दाखल करता येतो. बिल्डरने एकावन्न टक्के सदनिका विक्री झाल्यानंतर जर सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद करून दिली नाही किंवा कोणती संघटना नोंद करून दिली नाही तर चार महिन्यानंतर, म्हणजे समजा एखादा एखाद्या प्रोजेक्टमध्ये शंभर फ्लॅट आहेत, त्याच्यापैकी त्याने एकावन्न फ्लॅट विकले की तिथून पुढे त्याने चार महिन्यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन करून दिली पाहिजे. जर चार महिन्यात नाही करू दिली तर बिल्डरवरती गुन्हा तुम्ही दाखल करू शकता. सोसायटी नोंद झाली, संस्था नोंद झाली, त्याच्यानंतर पुढल्या चार महिन्यामध्ये बिल्डरने जमीन संस्थेच्या नावावर करून दिली पाहिजे, म्हणजेच कन्व्हेन्स डीड करून दिलं पाहिजे. जर बिल्डरने ते करून नाही दिलं तरीसुद्धा बिल्डरवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. बिल्डरने सदनिकाधारकाकडून दहा टक्के रक्कम घेतली मात्र तरीसुद्धा ॲग्रीमेंट करू दिलं नाही तरीसुद्धा बिल्डरवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. बिल्डरने पार्किंग विकल्या, टेरेस विकलं तरीसुद्धा बिल्डरवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळं अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत ते भारतीय दंडसंहिता आणि मोफा कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हे आहेत आणि तुम्ही असा अन्याय सहन न करता बिल्डरवरती गुन्हा दाखल केला पाहिजे. हे मी आता ज्या वर्णन केल्या गोष्टी ज्या अपराध श्रेणीमध्ये येतात याच्यापैकी ज्या गोष्टी तुमच्या इथं घडलेल्या असतील त्यांची यादी तुम्ही बनवली पाहिजे. तुमची फिर्याद तुम्ही बनवून ती तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये दिली पाहिजे. आता आपण या व्हिडिओमध्ये एकदा तुम्ही फिर्याद पोलीस स्टेशनला दिल्यानंतर काय कार्यवाही होते आणि कशी कारवाई केली पाहिजे याच्या संदर्भामध्ये माहिती घेऊ. मंडळी, जेव्हा तुम्ही तुमची फिर्याद बनवता आणि पोलीस स्टेशनला दाखल करता, अनेकदा या सगळ्या बाबी तुम्ही जी फिर्याद बनवलेली असते त्याच्या संदर्भात तुम्हाला सांगितलं जातं पोलिसांच्याकडून की सदर बाब ही दिवाणी न्यायालयाच्या कक्षेत येते, आम्ही गुन्हा दाखल करून घेणार नाही असं सांगितलं जातं.
तुम्ही त्यांनाच फक्त एवढं सांगायचं की आमचा जो फिर्याद आहे ती तुम्ही तुमच्या दप्तरी दाखल करून घ्या. आणि त्यानंतर एकदा अर्ज पोलिसांनी घेतला, तुम्हाला त्याची पोच मिळाली की तुम्ही तुमच्या भागातले जे A C P, D C P किंवा पोलीस आयुक्त असतील किंवा ग्रामीण भाग असेल तर उपअधीक्षक, पोलीस उपअधीक्षक असतात किंवा पोलीस अधीक्षक असतात जिल्हा पातळीवरती, यांच्याकडे तुम्ही तक्रार केली पाहिजे की तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही असं फिर्या फिर्याद दाखल केलेली आहे, परंतु अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. मग तुम तुमच्या अर्जावरती कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठ अधिकारी देऊ शकतात, त्यातून तुमची कारवाई होऊ शकते, एफ I R दाखल होऊ शकते. जर तसं करूनही पुढल्या आठ दहा दिवसामध्ये तुमची एफ I R दाखल झाली नाही, गुन्हा दाखल झाला नाही, तर मग तुम्ही त्याच पोलिसांच्या विरोधात, म्हणजे अगदी तुमच्या स्थानिक पोलीस ठाण्याचा ठाणे अंमलदारापासून ते पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्त, शहरी भागामध्ये पोलीस आयुक्तांपर्यंत सगळ्यांची नावं त्या तक्रारीमध्ये करायची आणि त्यांच्या विरोधातली तक्रार ही पोलीस तक्रार प्राधिकरणामध्ये दाखल करून टाकायची. हे सगळे कामाला लागू शकतात. हे सगळेच्या सगळे पोलीस अधिकारी दोन वर्षापर्यंतची शिक्षा आहे. कर्तव्य बजावण्यात कसूर केल्याबद्दल त्यांच्या नोकऱ्यासुद्धा जाऊ शकतात. त्याच्यामुळं तुम्ही ती तक्रार करू शकता. आणि जर असं वाटत असेल तुम्हाला की आधीच आपण बिल्डरला अंगावर घेतोय, त्यात ह्या पोलीस अधिकाऱ्यांना कुठं त्यांच्या नादी लागायचं, मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कलम एकशे छप्पन्न तीन अन्वये न्यायालयाकडून गुन्हा दाखल करण्याची परवानगी घेऊन येऊ शकता. तुम्हाला ती परवानगी मिळू शकते आणि तुमचा गुन्हा दाखल होऊ शकतो. बिल्डरवरती गुन्हा दाखल करण्याचा संघर्ष हा मोठा आहे. त्याला लागणारा कालावधी जवळपास तीन ते बारा महिन्याचा कालावधी आहे. परंतु तुम्ही खचून जाता कामा नये, कारण तुम्ही जर खचून गेलात तर एक अपराधी अपराध करून मोकाट सुटणार आहे आणि आणखी कोणाला तरी फसवणार आहे. त्यामुळं या अपराधांना त्याची शिक्षा मिळाली पाहिजे. हे व्हाईट कॉलर अपराधी आहेत, त्यांच्याकडे पैसे आहेत. यांना असं वाटतं की म्हणजे हे जे बिल्डर मंडळी आहेत ते सगळ्या राजकीय पक्षांमध्ये आहेत, सगळ्या राजकीय पक्षांमध्ये त्यांचे हस्तक आहेत, त्यांच्यावरती राजकीय पक्षांचा वरदहस्त आहे. तेवढं कमी का काय म्हणून पोलिसांचे वरदहस्त पण त्यांच्यावरती असतात. मोठा संघर्ष आपल्याला करावा लागतो. ही वस्तुस्थिती जरी असली तरी शेवटी सत्याचा विजय होतो. सत्यमेव जयते हे पूर्वापार आपल्या पूर्वजांनी ओळखून ओळखलेलं आहे. त्यामुळे विजय आपला होतो. तुम्ही घाबरून जाण्याचं, भिण्याचं कोणतंही कारण नाही.
अनेक ठिकाणी आम्हाला असा अनुभव येतो की बिल्डर हा स्थानिक आहे, आमदार खासदाराचा नातेवाईक आहे, नगरसेवकाचा जवळचा मित्र आहे किंवा पंचायत समिती सरपंच वगैरे वगैरे. ह्या राजकीय जी पदं आहेत त्या पदाचा कुणीतरी संबंधित व्यक्तीशी जवळचा जवळ अस जवळचा असलेला व्यक्ती आहे, त्यामुळं मग आम्हाला आमच्या जीवाची भीती वाटते किंवा आमच्या कुटुंबाला काहीतरी होण्याची करण्याची भीती वाटते. अशा प्रकारचा एक भीती अनेक सदनिकाधारकांच्या मनामध्ये असते. मला असं वाटतं की ही भीती निरर्थक आहे. मंडळी, आपण छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये मधले आहोत. ज्या छत्रपती शिवरायांनी पाच पाच पातशहांना पाणी पाजलं, त्यातून स्वराज्य निर्माण केलं, त्या छत्रपती शिवरायांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे. हे तर काय औरंगजेब आणि ते निजामशहा आणि तत्कालीन जे शहा होते त्यांच्या तोलामोलाचे तर हे नाही आहेत. बिल्डरला घाबरण्याचं एकही कारण नाही. मंडळी, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असतो की एकदा एफ I R झाली म्हणजे विषय मिटला का? तर नाही. एफ I R झाल्यानंतर, गुन्हा दाखल झाल्यानंतर आणखीन जबाबदारी वाढते. आम्ही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे की बिल्डरवरती जेव्हा एफ I R दाखल होते त्यावेळेस लोकांच्या दबावाखाली ती अनेकदा दाखल करून घेतली आहे असं दाखवलं जातं आणि न्यायालयामध्ये क्लोजर रिपोर्ट दाखल केला जातो. एक परांजपे नावाचा मोठा बिल्डर आहे, त्याच्या विरोधात एफ I R झाली होती, तर पोलिसांनी त्याचा क्लोजर रिपोर्ट, माझ्याकडे त्याची प्रत आहे, तर त्याची क्लोजर रिपोर्ट दाखल केला. तर तुमच्या संदर्भात सुद्धा असं गोष्ट होऊ शकते की तुम्ही जर जास्त लक्ष नाही दिलं, पोरी पोलिसांनी तपास कसा केला पाहिजे, पोलिसांना पुरावे कुठून कुठून मिळतील, पोलिसांनी काय काय कोर्टामध्ये सादर केलं पाहिजे, चार्जशीट दा दाखल करताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींच्या विषयी तज्ज्ञांचं त्यावरती सल्ला घेऊन तुम्ही काम केलं पाहिजे. वेळोवेळी पोलिसांना आपापले वेगवेगळ्या अर्ज दिले पाहिजेत आणि संपूर्ण तपासावरती तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. जर तसं झालं तर तुमच्या बाबतीमध्ये क्लोजर रिपोर्ट दाखल होणार नाही आणि बिल्डरला अगदी एक वर्षापासून ते जन्मठेपेच्या शिक्षेपर्यंत जी तरतूद आहे तर त्याला मोठा कालावधी हा तुरुंगामध्ये घालवायला लागू शकतो. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, अद्यापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि सदनिकाधारक यांच्या हक्काच्या जी शासनाचे निर्णय आहेत, जे कायद्यामधले बदल आहेत, त्याचबरोबर जी परिपत्रकं नव्याने निघत असतात, नवीन नियम येत असतात, याची माहिती या चॅनलच्या माध्यमातून आम्ही देण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो. तर ही माहिती तुमच्या सहकारी गृहनिर्माण संस्थेचे जे समा स समिती सदस्य आहेत आणि सभासद आहेत यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असते. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.